कुस्ती निकाली होणार आहे आणि जर कुस्ती निकाली झाली तर महाराष्ट्र पोलीस एक दबंग पोलीस अधिकारी अण्णासाहेबजी खोडेवार 1000 रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे. करा की तर आता जरा करा की हं? 1000 रुपयाचं बक्षीस साहेबांचं आहे. निकाली झाली तर पुन्हा 500 रुपये जास्त आणि अण्णासाहेबजी खोडेवार साहेबांचे 1000 रुपये, 6500 रुपयावरती कुस्ती गेली. आणि कुठं लावायचे का पैसे बघा.
तुल्यबळ लढत चालू आहे, याला म्हणतात कुस्ती.
गोपीनाथजी सांगळे साहेब यांचे 1000 रुपये, कुस्ती निकाली झाली तर. वा, गोपीनाथरावजी सांगळे साहेब अनुभवी पंचायत, डोक्यातल्या विचाराने कुस्तीला सुरुवात झाली. ज्ञानवर्ध, तपोवर्ध, वयवर्ध, ओहो, कलाचांग मरण्याचा प्रयत्न आहे. बाळनाथ चौरे म्हणतात त्याला, जीवाच्या वाडीचा पोरगा आहे, पण सराव करतो पट जामखेडला. मंगेश दादा अजबे यांचा पट्टा. हो, प्रदीप शिवाजीरावजी खाडे साहेब यांच्या वतीने ती कुस्ती आहे. वाह, कैलासवासी श्रीधरजी खाडे साहेब. वाह, एक चांगला पैलवान या गावामधला, एक चांगला वस्ताद आपल्यातून निघून गेला. त्या कुस्तीवरती बक्षीस, कुस्ती गेली 8000वरती. खोडेवार साहेबाचे 1000 रुपये, गोपीनाथ सांगळे साहेबांचे 1000 रुपये आणि गावकऱ्यांचे 5500 रुपये, अशी 8000वरती कुस्ती गेली. लखन बडे आणि बाळासाहेब चौरे दोन्ही पैलवान नोंद घ्या. समोरासमोर कुस्ती चालू आहे. वादळापूर्वीची शांतता आहे. पत्रकार बंधू, लेकरी सळसळा लागल्या. शबास आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात आहे. लखन बडे म्हणतात त्याला आणि बाळासाहेब चौरे कसा आहे शिकारी कुत्र्यासारखा. आ फेरीन त्याला पार लावले त्या पोरानं, म्हणून त्या शेवटची कुस्ती घेतली गावकऱ्यांना. शबास, एकेरी बडेला सूर मारला आणि कब्जा घेतला. बाळा चौरे म्हणतात त्याला. पक्का कब्जा केला, पाट्टेवरती जाऊन बसला. वस्तात माती घाला. हा, शबास आहे. हो, कब्जा भक्कम केलेला आहे. पक्का कब्जा घेतला बाळा चौरे. वा, पक्का कब्जा घेतलेला आहे. 8000 रुपये नावाच्या कुस्तीला गावकऱ्यांचे 5.5, अण्णा साहेबजी खोडे साहेबांचे 1000 रुपये, सांगळे साहेबांचे 1000 रुपये आणि केंद्रे साहेब कासारीचे त्यांचे 500 रुपये, अशी 8000 रुपये इनाम लावला.
कब्जा घेतला बालनाथ चौरेनी. कुछ करके दिखा, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अशी कुस्ती आहे. शाबास! वा! त्याचे दोन राऊंड आलेले आहेत. महाराष्ट्र केसरी शिवाजी ककर ते बसलेले आहेत. डबल महाराष्ट्र चॅम्पियन बिट्टू असतात मुंडे, अंगद भाऊ महाराष्ट्र चॅम्पियन, असे जाणकार मंडळी येत आहे. शबाश. आणि माझ्या वाणीचं कौतुक करून गोपीनाथ भाऊ सांगळे यांच्यातर्फे 100 रुपयाचं बक्षीस कॉमेडी झाले. शबास आहे. मी आपला आभारी सांगायचं आहे. पक्का कब्जा घेतलेला आहे. पुढची कारवाई बाळनाथ चौरे. बाबांच्या जयंती निमित्ताचं मैदान आहे. हजारोच्या साक्षीने संपन्न होत आहे. याच दी याच डोळा. शबास आहे. प्रदीप भैया खाडे साहेब, शबास आहे. एक नंबर नावाची कुस्ती शेवटची आणि या पाहुण्यांचं वस्तादाचं कुस्ती शौकीनांचं आयोजक कमिटी स्वागत करताय. लहरों चढ़कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. बाळासाहेब चौरे, कोशिश करा. हो.